हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हे ब्लॉग आहे शुक्रवारचा ब्लॉग आहे. अक्षय चतुर्थीच्या दिवशी ब्लॉग आहे आणि सर्वांना अक्षय चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आज चाललेलो आहे गावात महालक्ष्मीला आणि कारण आज माझा वाढदिवस पण होता म्हणून महालक्ष्मीला जाऊन येऊया म्हटलं. आणि मी, स्वप्नील आणि ह्यांनी चाललेलो आहे. आणि महालक्ष्मीला जाऊन स्वप्नील पण गावाला जाणार आहे आणि त्याला पण काय कपडे ते घ्यायचं होतं म्हणून चाललेलो होतो. आम्ही आता महालक्ष्मीला आलेलो आहे आणि खूप गर्दी आहे बघा. आणि गर्दी होतं म्हणून आम्ही मुखदर्शनच घेतलं बाहेरचं. आज आहे अक्षय चतुर्थी, त्यामुळं खूप गर्दी आहे. आणि इकडं रांगोळी तेन बघा कसं छान काढलेलं आहे. आणि इकडं आम्ही फोटो तेन काढून घेतलं. मंदिरात खूप गर्दी होती. आणि इकडं महालक्ष्मी झाल्यावर अंबाबाईला पण आलेलो आहे आणि तिथं पण गर्दी होती हे बघा. आणि तिथं पण सहज दर्शन घेतलं आम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं बघा नंबर इकडं पण लागलेला आहे. आणि आम्ही दर्शन घेऊन आता घरला आलेलो आहे. आणि आता घरात आज ना पोळ्या केलेल्या आहे मी. सकाळी ताई सगळं पोळ्या केलं होतं आणि मी सगळं आवरून त्यांच्याबरोबर महालक्ष्मीला जाऊन आले आणि येताना आंबा घेऊन आलेला आहे. आणि आता आमरस करायचा आहे. आणि इकडं पोळ्या बघा मस्त तेलाची पोळ्या मस्त मऊ झालेला आहे. आणि इकडं आमरस करतो. स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरचं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्या आतला गाभा काढून घ्यायला लागलो आहे. आणि त्यामध्ये थोडंसं साखर घालायचं आणि मिक्सर लावून घेतो. आणि सगळं स्वयंपाक आवरलेला आहे आणि आमरस तेवढं करायचं होतं. आणि येताना मी आंबा घेऊन आलो. मग सगळं काम आवरलेलं आहे. आमरस जरा करतो आणि देवीला तेवढं नैवेद्य दाखवून इकडं जेवायला बसायचं आहे. आणि साखर एक वाटी घातलेलं आहे आणि इकडे मिक्सर लावून घेतो. हे बघा मस्त आमरस तयार झालेला आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि ते एक भांड्यामध्ये काढून घेतो. आणि एवढं घट्ट हे वाटत नाही, म्हणजे असं एवढं घट्ट हे वाटत नाही म्हणून त्यात दूध नाही तर जरासं पाणी घालायचं. आणि इकडे मी काय दूधच टाकतो. दूध घातल्यामुळं ते चांगलं होतं आहे आमरस. आणि इकडं बघा देवीला नैवेद्य दाखवलं, सगळं आवरलेलं आहे. आणि इकडं बाहेर सगळे जेवायला बसणार आहेत आहात आता. चला या तुम्ही पण जेवायला.
पोळी, आमरस आणि कटाची आमटी आणि भात. या तुम्ही पण जेवायला. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं जेवायला बसलेले आहेत सगळी. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि स्वप्नीलला एक नवीन टी शर्ट घेतला आहे तो RCBचा आणि कपडे त्यांनी घेतलेला आहे. चला, परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.